नमस्कार, SBN मराठीच्या या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मी निलेश निकम. या बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. सांगलीतील म्हैसाळ इथं स्त्री भ्रूण हत्या करणारा डॉक्टर खिद्रापुरे 3 दिवसांनंतरही मोकाटच. पोलिसांच्या छाप्यात गर्भपाताचं साहित्य व कागदपत्र जप्त. उद्या म्हैसाळ बंदची हाक. म्हैसाळ इथं सापडलेल्या अर्भकांच्या अवयवांची होणार DNA तपासणी. जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे यांची माहिती. उपसा सिंचन योजना मार्गी लावण्यासाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं पुणे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावरती करण्यात आलं रास्ता रोको. बारावीचा सलग 5वा पेपर लीक. गणिताचा पेपर व्हॉट्सअपवर व्हायरल, तर मराठी पेपर फुटी प्रकरणी चौघांना अटक. लेट कमर्स विद्यार्थ्यांवर बोर्डाची नजर. आणि महाराष्ट्र दारूमुक्त करण्यासाठी भूमाता ब्रिगेडचा एल्गार. आंदोलनाची दखल घेतली नाही तर मुख्यमंत्र्यांना मंत्रालयातच कोंडून ठेवू, तृप्ती देसाईंचा इशारा.